हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. तर आजच्या भागामध्ये आपल्याला असं दिसतंय की राणीला आता इंद्रा स्वयंपाकामध्ये मदत करत असतो. तर आता इंद्राला खूपच उशीर झालेला असतो घरी जाण्यासाठी. इंद्रा ऑफिसवरून थेट राणीच्याच घरी आलेला असतो. राणीच्या बुवांची तब्येत पाहून तो राणीला स्वयंपाक करण्यात मदत करतो. राणीला स्वयंपाक करत असताना इंद्रा व राणीमध्ये प्रेमाची चाहूल निर्माण होते. इंद्रा व राणी खूप गप्पा मारतात आणि इंद्राला उशीर झालेला समजतच नाही. तर आता इंद्रा घरी जाण्यासाठी राणीला बोलू लागतो की मी आता घरी जातो. राणी बोलते, इतका उशीर झालाय सर आणि तुमच्या जेवणाचीही वेळ झाली आहे, तर इथेच जेवण करून जा तुम्ही. इंद्रा बोलतो, बरं आहे. लगेचच ते जेवणासाठी बसतात. तेवढ्यातच इकडे मालतीने इंद्राच्या आवडीचा सर्व स्वयंपाक बनवून ठेवलेला असतो. इंद्राला मालती फोन करते, का इतका उशीर का लागतोय तुला आणि तू ऑफिसवरून आज इतक्या उशिरा कसं काय येऊ राहिलाय? इंद्रा आता मालतीला समजावत असतो की मी राणीच्या घरी आहे. इंद्रा बोलतो, आता काय करू, आईनं माझ्या आवडीचं जेवण बनवलंय, ती खूप चिडचिड करेल मी घरी जर गेलो नाही तर. आणि राणीला बोलू लागतो की हे ना मला एका डब्यामध्ये पॅक करून दे, मी हे घरी गेल्यावरती खाईल. राणी बोलते की सर नाही नाही, तिथे मालती आईने तुमच्यासाठी किती छान स्वयंपाक बनवलाय, तुमच्या आवडीचं बनवलंय आणि हे जेवण तुम्ही तिथे कुठे नेता? इंद्रा बोलतो, नाही, मला माझ्या मैत्रिणीच्या हातचं जेवण खूपच आवडतं, त्याला खूप छान चव आहे. राणी बोलते, बरं आहे मग सर. राणी आता डब्यामध्ये भाजी वगैरे इंद्राला पॅक करून देते आणि आता इंद्रा घरी जातो. तेवढ्यातच तिथे रत्ना असते. इंद्रा रत्नाला डब्बा देत म्हणतो, रत्ना रत्ना आत्या, आता ना हे डब्बा घ्या माझ्या हातचा, हे राणीच्या हातचं जेवण आहे, हे सर्व एका पातेल्यामध्ये बाऊलमध्ये ओतून ठेवा आणि आपण सगळे जेवायला बसलो की ते आणा. रत्ना आत्या म्हणते, ओके ओके, बरं आहे. तेवढ्यातच आता इंद्रा फ्रेश होऊन खाली येतो आणि मालतीही तिथे आलेली असते आणि बोलू लागते, काय रे, इतका वेळ कुठे होतास?
इंद्रा सांगू लागतो, अगं मी राणीच्या घरी होतो. बुवांचा ॲक्सिडेंट झालाय, त्यांना चालता येत नाही. राणीची एकटीची खूपच फजिती होत आहे. त्यांना दोघांनाही सांभाळावं लागतं. त्यामुळे मी बुवांना भेटायला गेलो होतो, असं इंद्रा मालतीला सांगत असतो. वा, तुला तर लेक कुठून त्या कुटुंबाची तुला काळजी येते ना कोणास ठाऊक. इंद्रा बोलतो, अगं मला माणसांची जाणीव आहे. एका माणसानेच तर दुसऱ्या माणसाच्या सुखादुःखामध्ये वाटेदार झालं पाहिजे, हो की नाही आई? मी बरोबर बोलतोय? आबा बोलतात, खूपच भारी काम केलंस तू इंद्रा, आणि माणसांवरती खूप जीवापाड प्रेम करतोस तू. आपल्या आनंद दुसऱ्यांच्या दुःखासुखामध्ये तू सामील होतोस. इंद्रा, खरंच तू आबांचा मान राखलास आज. मालती आता खूपच संतापलेली असते, तेवढ्यातच बोलते, जाऊ द्या आता, बस झालं ते, आता जेवण करण्यासाठी चला, आधीच खूप वाट पाहून तुझ्यामुळे आम्हाला उशीर झालाय. इंद्रा बोलतो, ओके आई, चला. सगळेजण जेवणाच्या टेबलपाशी येऊन बसतात. लगेचच उर्मिला व विक्रांतही पळत येतात. त्यांनाही खूप जाम भूक लागलेली असते. आणि आता मालती, आबा इंद्राचं कौतुक करत असतात. उर्मिला व विक्रांत बोलतात, नुसतं इंद्रा इंद्रा करत राहतात हे, जेवायला भेटतंय ना आपल्याला, हेच बरं आहे. कोणास ठाऊक आपल्याला या घरामध्ये मान भेटतोय की नाही. तर आता इकडे सर्वजण जेवायला बसतात. मालतीने सर्व वाढलेले असते. लगेचच इंद्रा रत्ना आत्या म्हणून बोलू लागतो, रत्ना आत्या ते आणा ना. रत्ना आत्या लगेचच किचनमध्ये जाते व ते बाऊल भाजीचं घेऊन येते. मालती बोलते, हे काय आहे? सर्व तर वाढलंय मी, अजून काय राहिलंय? इंद्रा बोलतो, अगं आई, हे ना राणीच्या घरचं जेवण आहे. मी ना तिथे जेवायलाच बसलो होतो आणि लगेचच तुझा कॉल आला, तेवढ्यातच मी तिला डब्यामध्ये पॅक करून दे असं म्हटलो. आणि रत्ना आत्या आता इंद्राला वाढू लागते. तेवढ्यातच आबा बोलतात, वा, तुझ्या बायकोचं हातचं जेवण तू एकटाच खाणार का? इंद्रा बोलतो, नाही नाही, असं नाही होणार, सर्वांसाठी आहे ते. लगेचच इंद्रा बोलतो, मीच सगळ्यांना वाढतो. मालतीचा जीव खालीवर होतो.
मालतीला वाटत असतं
की इंद्राने आता मी जे काही बनवलं आहे ते खावं, पण इंद्रा आता राणीचीच भाजी खातो आणि बोलतो, वा, किती छान भाजी झालीय. आबाही आता पहिला घास राणीच्या भाजीचाच खातात आणि बोलतात, वा, काय चव आहे राणीच्या हाताला.
सर्वजण राणीच्याच भाजीचं कौतुक करतात. हे पाहून मालतीच्या डोळ्यात मात्र पाणी येतं. इंद्राचं लक्ष मालतीकडे जातं व बोलू लागतो, काय गं आई, तुला काय झालंय? मालती बोलते, नाही काही नाही. अरे तू पहिल्यांदा चिकू व तू माझ्या भाजीसाठी भांडणं करायचात आणि आज चक्क तू एक घासही खाल्ला नाहीस तुझ्या आईने बनवलेल्या भाजीचा. इंद्रा बोलतो, अगं तसं नाही आई, मी ना तुझी भाजी शेवट खातोय, कारण माझ्या जिभेवरती ती चव रात्रभर कधीही रेंगाळत राहील, त्यामुळे तुझी भाजी मी नंतर खात आहे. आता मालतीचा थोडासा जीवात जीव येतो आणि ती बोलते, बरं आहे, चल जेवण कर आता. आणि लगेचच सर्वजण जेवण करतात. उर्मिला व विक्रांत आपल्या रूममध्ये जाऊन आता राणीला मारण्याचा प्लॅन करतात व एका गुंडाला तिच्या घरी पाठवतात. राणी जर मरणाच्या दारात पोहोचली तर तिच्या आई व बुवांची काळजी कोण घेणार? तेवढ्यातच तिथे इंद्रा येतो आणि बोलतो की मी आता इथेच राहणार आहे. इंद्राला नेमकी कोणती चाहूल लागली, त्यामुळे इंद्रा राणीपाशीच वस्तीत राहण्याचा निर्णय घेतला. राणी आता राणीच्या जीवाला धोका होईल का? आई व बुवांची काळजी कोण घेईल? इंद्राला सत्य कळेल का? उर्मिला व विक्रांतचा प्लॅन सक्सेस होईल का? हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.